मुंबईच्या शहरातल्या त्या धावपळीच्या सगळ्या युगामध्ये मुंबईचे फास्ट फूड, फळं वगैरे, त्यातले कोकणामधला एक चांगला अविस्मरणीय एक क्षण किंवा एक कोकणामधला एक निसर्गातला, जसा आज काजू बियांचा एक साठा, म्हणजे वेगवेगळे फळ जसं कोकणामध्ये आज आपण जमा करतो, जशी जांभळं, करवंद, आणि ह्या अशा कोकणातल्या परिसरामध्ये जसा कोकणातला हापूस आंबा कळमापेक्षा एक लज्जेदार आणि चवीदार एक आंबा, तो म्हणजे आपला रायवली आंबा. एकदम टेस्ट म्हणजे रायवली जी आंब्याची जी टेस्ट आहे ती कळमी आंब्याला सुद्धा त्या पद्धतीने येणार नाही. पण जर खरंच कोकणामध्ये यायचं असेल तर अशा रानावनाच्या परिसरामध्ये कोकणातला एक सुवर्ण एक असा अनुभव, तो म्हणजे कोकणातला असा रायवली आंबा. असा मस्तपैकी आंबा धारेच्या नजदीक पिळायचा, पिळल्यानंतर पूर्ण चीक, काही काही लोक आंबा इथून खायचा, जिंदगीत कधीच आंबा ह्या साईडून खाता येत नाही, पूर्ण चिकाने आंबा पिळायचा आणि रसरशीत असा आंबा कोकणातला म्हणजे रायवली आंबा तुम्ही बघू शकता. हम्म. आ. आ. अप्रतिम. म्हणजे कोकणच्या फास्ट फूडमध्ये ते माझामध्ये इसेन्स वापरून फ्लेवर तयार करणार अशा एक नैसर्गिकरित्याने तयार झाला आंबा म्हणजे रायवली आंबा. हम्म. एकदम साल पण खाऊशी वाटते असा आंबा, जेणेकरून सालीला पण पूर्ण मांस. अशा कोकणामध्ये खरंच तुम्हाला जर यायचं असेल आमच्या रत्नागिरीमध्ये दापोली तालुक्यामध्ये, तर असे नैसर्गिक तुम्हाला आंबे खायला मिळतील. आणि असा कोकणातला एक अविस्मरणीय अनुभव खरंच तुम्ही घ्या आणि आमच्या कोकणातला रायवली आंब्याची टेस्ट करून बघा.